साहित्य अकादमी आणि बिहार सरकार यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित उन्मेष या आंतरराष्ट्रीय साहित्य महोत्सवासाठी Kolhapur जिल्ह्यातील बबलू वडर या शिक्षकाची निवड झाली आहे. यानिमित्त वडर यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या बबलू वडर या प्राथमिक शिक्षकाची आंतरराष्ट्रीय साहित्यासाठी निवड झाली आहे. वडर हे पन्हाळा तालुक्यातील पोखले गावात प्राथमिक शिक्षक आहेत. कथा आणि कविता लिहायची त्यांना आवड आहे. 25 ते 28 सप्टेंबर या कालावधीत बिहार राज्यातील पटना शहरात साहित्य अकादमी आणि बिहार सरकारच्या वतीनं आंतरराष्ट्रीय साहित्य महोत्सव आयोजित केलाय. या महोत्सवासाठी जगभरातून साहित्यिकांना पाचारण करण्यात आलंय. Kolhapur जिल्ह्यातील बबलू वडर यांना या साहित्य महोत्सवासाठी संधी मिळाली आहे. साहित्य अकादमीच्या वतीनं वडर यांनी दोन प्रेताचे खड्डे आणि उघड्या देहाची जखम या दोन कथा अकादमीला पाठवल्या होत्या. दोन प्रेतांचे खड्डे या कथेसाठी त्यांना साहित्य महोत्सवाला आमंत्रित करण्यात आलंय. या निवडीबद्दल विविध स्तरातून वडर यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय.